खरं तर मला असं वाटतं की तिथल्या प्रत्येक म्हणजे ज्या बाधित लोक आहेत त्यांना पहिल्यांदा ह्या सरकारने विचारात घेतलं पाहिजे. त्यांच्यासोबत विचार विनिमय करून त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर पहिल्यांदा उतरलं गेलं पाहिजे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न पण त्याच्यात येतो, तो कुठं तर अगोदर तुम्ही सोडवला गेला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून तुमचं पुढं पाऊल उचललं गेलं जाणं महत्वाचं आहे. कारण बाधित 600हून घर लोक अधिक आहेत तिथं, त्या प्रत्येकाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न पण तिथंच आहे. आणि त्यांचं राहायच्या, तुम्ही ज्या म्हणला की 10-10 पिढ्यापासूनच तिथं वास्तव्य गेलेलं आहे, त्या प्रत्येकाचं एक भावनिक बंधन पण तिथं आहे, एक भावनिक नाळ पण त्यांची जोडली गेलेली आहे तिथे. त्या भावनेचाही सरकारनं पहिल्यांदा विचार करून त्यांना एक तुम्ही म्हणजे मी काय म्हणते की हे नाही, आश्वासन नाही, ठोस काहीतरी द्या त्यांना की नाही, आम्ही तुमचं जे काय करणार आहे ते भक्कम करू, तरच तुम्ही तुमची पुढची पावलं उचललं जाणं महत्व गरजेचं आहे.
ते उचलू शकता.
मी अगोदरही उचलले, तुम्ही नानांनी उचललेली बघितलेले त्यांनी की शेवटी मला माझा म्हणजे माणसं महत्वाचे आहेत, त्यांच्यासोबत मी 100% असणार.